नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे खूप साऱ्या भाज्या पाहत आहोत बघा. तर आज आपण करणार आहोत एक हेल्दी रेसिपी. तर आपण पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य. आपण हे घेतलं आहे भाजणीचं पीठ. यामध्ये ज्वारी, गहू, तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ आणि उडदाची डाळ अशा सर्व डाळी आणि कडधान्य मिळून आपण हे छान भाजून घेतलं आणि त्याचं पीठ तयार केलं आहे. त्यामध्ये दळतानाच आपण जिरं आणि धणे घातले होते. तर असं हे आपलं भाजणीचं पीठ. त्यानंतर आपण ही घेतली आहेत आंबाडीची पानं, ही घेतली आहेत आपण बीटची पानं. आपण बीटच्या वरची पानं असतात ती टाकून देतो, पण ही न टाकता आपण ही धुवून बारीक चिरून घेऊया. ब्लॅक पेपर, काळं मिरं. इथे घेतलेत आपण कोथिंबीरीचे देठ. हे घेतलेत आपण शेवग्याच्या शेंगा असतात ना, ड्रमस्टिक, त्याची वाळवलेली पानं, सुकी पानं पहा. इथे घेतली आपण मेथी, आपण कांदा चिरून घेतलेला आहे, तीळ आहेत, हळद आहे, धनाजिरा पावडर आहे, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हिंग आणि मीठ तसं, आणि मळण्यासाठी पाणी. तर आपण छान आता हे सर्व बारीक, आपण हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आपण आता सगळं बारीक चिरून घेऊया आणि आता आपण पीठ मळून घेऊया. आपण आता या सर्व भाज्या छान धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण चिरून घेऊया, बारीक चिरून घेऊया. आपण शक्यतो बीटची पानं टाकून देतो, पण या बीटच्या पानांचा यूज असं आपण थालपीठामध्ये वगैरे करू शकतो. ही पानं पण तेवढीच पौष्टिक आहेत, बीटा एवढीच. तर नक्की खात जा. ही टीप आहे आजच्या रेसिपीमध्ये, कारण अशी मुलं बीटाच्या पानाची भाजी खाणार नाहीत, तर मग आपण थालीपीठ वगैरे केलं तर त्यामध्ये खूप छान आणि छान अशी हे होतात आणि खाल्ली जातात. तर आपण ह्याचं छान बीट चिरून, बीटाची पानं चिरून घेतली. तशी आता आपण आंबाडीची पानंसुद्धा याच्यामध्ये घालूया. मला इथे अमेरिकेमध्ये आंबाडीची भाजीसुद्धा मिळाली. आता जगामध्ये कुठेही काही मिळतं याच्यावर माझा ठाम विश्वास झाला आहे. तर मी आता ही आंबाडीची पानंसुद्धा याच्यात घालते, त्यामुळे छान असा आंबूस थोडीशी चव येईल, चटपटीत चव येईल या भाजीमुळे. आणि थालीपीठामध्ये खरंच आंबाडीची पानं खूप छान लागतात. तसंच आपण जे उपीट करतो ना, त्यामध्ये सुद्धा आंबाडी घालून नक्की करा, एकदा करून बघा. उपीटाची चव खूप सुंदर लागते. आणि आपण ही जी देठं आहेत आपल्या कोथिंबीरीची, ती आपण फेकून देतो, तर कधीच फेकून नाही द्यायची. तर ही अशी अशा भाज्यांमध्ये, अशा रेसिपीमध्ये वापरायची. तर मी थालीपीठामध्ये नेहमी कोथिंबीरची देठं घालते. तर आता मी छान ही चिरून घेत आहे पहा.
तसेच आपण जी चटणी करतो ना इडली बरोबर, ढोकळ्याबरोबर हिरवी चटणी, त्यासाठी नेहमी या देठांचा वापर करा. खूप छान स्वाद येतो आणि सुगंधसुद्धा या देठांचा, कोथिंबीरीच्या देठांचा सुगंध हिरव्या चटणीला येतो. तर आपण आता हे सर्व छान चिरून घेतलेलं आहे. आता आपण या थालीपीठाच्या पिठामध्ये हे सगळे घालून घेऊया. जितकं बारीक चिरता येईल तितकं घाला, खूप छान आहे. पहा, आपण सर्व ह्या ग्रीन भाज्या एवढ्याच पोटामध्ये जातील मुलांच्या. तसंच आपण यामध्ये शेवग्याची वाळलेली पानं, ही जेव्हा आपल्याकडे शेवग्याचं छान हिरवी पाली फुटते तेव्हा ही अशी पानं घरामध्ये सावलीमध्ये एक दिवस ठेवून छान वाळवा. नंतर वाळल्यावर नंतर कपड्यामध्ये बांधून ते असं जिथे ऊन येतं बाल्कनीमध्ये तिथे बांधून ठेवा, कपड्यामध्ये बांधून, म्हणजे डस्ट बिस्ट येणार नाही आणि छान वाळली जातील. तसेच ही कसुरी मेथी ही सुद्धा घालूया. आपण यामध्ये घालत आहोत कांदा, खूप बारीक चिरून घेतला आहे पहा, फाईन. तर आपण हा कांदा घालून घेऊया आणि आपण आता हे सर्व मसाले घालून घेऊया, त्यामुळे आपल्या थालीपीठाची चव छान वाढेल. आणि आता आपण हे सर्व छान असं चोळून घेऊया, त्यामुळे आपल्या भाज्यासुद्धा छान पिठामध्ये एकजीव होतील. आपण यामध्ये काळं मिरं छान क्रश करून घालूया थोडंसं, त्याची पण छान चव लागते. आणि यामध्ये 1 चमचा तूप मोहन म्हणून घालून घेते. आपण तेलसुद्धा घालू शकतो आपल्या आवडीनुसार. छान तूप सर्वीकडे चोळून घेऊया आणि आपण आता पाणी घालून मळून घेऊया. थोडं थोडं अंदाजाने पाणी घ्या आणि हे मळून घ्या छान.
छान असं पीठ सरसरीत भिजवून घेऊया, जसं आपण थालीपीठाला भिजवतो तसं. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे पहा. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपलं पीठ असलं पाहिजे, इतकं पातळ किंवा इतकं घट्ट. तसंच आपण आता इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि आपण आता पेटवून घेऊया. मीडियम गॅस ठेवलेला आहे. आपण ओला कपडा करून घेतलेला आहे, धोत्राचा कपडा किंवा कॉटनचा कुठलाही कपडा घ्या, ओला करून घ्या. थोडंसं खाली पाणी लावून घ्यायचं आणि एक छोटासा गोळा घ्यायचा, आपल्याला जेवढा करता येईल तेवढा. आणि हे छान असं थापून घ्यायचं. थालीपीठ पण हेल्दी असं आपण सगळ्या मिक्स पालेभाज्या घातलेल्या आहेत. आंबाडीची भाजी, आंबाडीची पानं, नंतर बीटची पानं, शेवग्याची पानं, कोथिंबीरचे देठ, कांदा असं घालून आपण आता हे हेल्दी थालीपीठ तयार केलेलं आहे. याला मध्ये मध्ये असे होल करून घेऊया आणि आपण आता हे तव्यामध्ये पॅनमध्ये घालून घेऊया. मी हा सिरॅमिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही बिडाचा तवा, लोखंडी तवा काही घ्या. यामध्ये खूप कमी असं तेल लागतं आणि खूप छान आहे हा वापरायला, आरोग्याला सुंदर असा हेल्दी. आपण तव्यामध्ये हे टाकलेलं आपण याच्यावर झाकण ठेवूया. आणि थोडा वेळ होऊ देऊया. आपण आता झाकण काढूया. यामध्ये थोडंसं तूप घालूया मध्ये ह्या होलमध्ये आणि वरून थोडंसं लावूया असं. सुंदर असं आपलं थालीपीठ रेडी आहे. थोडं या साईडला पण लावूया तूप, तुम्ही तेल पण लावू शकता.
तसा छान असा हेल्दी नाश्ता रेडी. आणि खरंच हे सिरॅमिक पॅन खूप सुंदर आहे, नक्की वापरा, तब्येतीला पण खूप छान आहे. आणि यामध्ये खरंच तेल तूप कमी लागतं आणि सुंदर स्टिक खाली चिटकत नाही. पहा, ते निर्लेपचे तवे वगैरे वापरणं बंद करा. हे खूप सुंदर असं पॅन आहे. हे देखो, सुंदर असे तयार झाले आपले थालीपीठ. हेल्दी आहे. यामध्ये बीटची पानं आहेत, ड्रमस्टिक आहे, अंबाडी आहे, शेवग्याची पानं आहेत. अशा प्रकारे आपले हेल्दी थालीपीठ तयार, दह्याबरोबर सर्व केलं आहे. नक्की करा आणि कसं झालं ते कळवा. Thank you.